आपण नवीन कीर्तनकारांना संधी दिली पाहिजे. ते आपल्या मंदिराचा फेस बनले पाहिजेत. नाहीतर नेहमी नेहमी काय व्यंकट भाऊजी व्यंकट भाऊजी हे बोर होतंय. नाही, आता त्यांच्या कीर्तनाला ना ब्रेक बसला पाहिजे.
अहो त्यांच्या कीर्तनाला ब्रेक कसला? अहो ते नवीन आलेले कीर्तनकार पुंडलिक कुरकुंबे सगळ्यांना सांगत फिरताय की व्यंकट महाराजांच्या परवानगीनेच मी इथं आलोय.
म्हणजे व्यंकट भाऊजींचं कटकारस्थान तर नाही ना?
सासूबाई, खरं कुठं कारस्थान तर पुढेच. त्या कुरकुंबे महाराजांनी आपल्या अधोक्षज महाराजांना आव्हान केलंय कीर्तनाचं. आणि म्हणतो कसा, गोविंद महाराज दिग्रसची गादी ही विठुरायाच्या सच्च्या सेवेकरीची गादी आहे. वारसदार ठरवताना तो जन्माने नाही तर कर्माने ठरवा असं म्हणाले.
कोण हा उपट सुंब कुरकुंब्या? आदोक्ष जिथं दिग्रसकरांच्या घरामध्ये जन्माला आलाय तिथंच त्यांनी त्याचं कर्म सिद्ध केलंय. हा कोण येतो प्रश्न विचारणारा? आ माझ्या रक्ताच्या हक्कावरती पाणी फिरवणारा? मी जर तिथे असते ना तर त्याच्या तोंडातच निखारा ठेवला असता.
सगळं खरंय सासूबाई, सगळं खरंय. आता आता काय करायचं पुढे?
नाही, काही झालं ना तरी आदोक्षला कीर्तन नाही करू द्यायचं. तो का म्हणून त्या माणसाच्या समोर उभं राहून कीर्तन करेल?
सासूबाई, पाठराखीणबाईंनी ऑलरेडी गेम केलाय.
विठुराय साक्षीला आहे. आता येणारा काळच ठरवेल की कोण सरस आहे आणि कोण या गादीचं वारस होण्यास पात्र आहे.
हे व्यंकट भाऊजी आणि ती कार्टी माझं ना आदोक्षाचं वाटोळ करण्यासाठी जन्माला आलेत.
सासूबाई आता काय करणार?
तुम्ही एक काम करा, हा कुरकुंब्या कोण कुठला कुणाच्या सांगण्यावरनं इथं आलाय, त्याला काय करायचंय या सगळ्याची माहिती मिळवा. माझ्या अधोक्षच्या गादीच्या आडी येत असेल ना तर आधी मीच त्याला आडवा करीन. काय काय.